केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
गेवराई व अंबड तालुक्यातील काही गावांमध्ये तसेच वाड्या वस्त्यांवर गेल्या काही दिवसांपासून ड्रोनच्या घिरट्यांनी ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. रात्रीच्या अंधारात तीन ते चार वेळा ड्रोन घिरट्या घालताना दिसून आल्याने भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. हे ड्रोन कोण उडवत आहे, कशासाठी उडवत आहे, त्यामागचा हेतू काय आहे, असे अनेक प्रश्न उपस्थित होत होते. अखेर या प्रश्नांना पूर्णविराम मिळाला असून या ड्रोनचा गेवराई पोलिसांनी उलगडा केला आहे. लष्करासाठी ड्रोन बनवणाऱ्या कंपनीकडून या चाचण्या सुरू असल्याची माहिती गेवराई पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रवीणकुमार बांगर यांनी दिली आहे. गेवराई तालुक्यातील व अंबड तालुक्यातील गोदावरी नदीच्या काठावरील कित्येक गावात मागील काही दिवसांपासून रात्रीच्या वेळी अज्ञात ड्रोन घिरट्या घालत आहेत. सुरुवातीला ग्रामीण भागात घिरट्या घालणारे ड्रोन चार ते पाच दिवसांपासून गेवराई शहरात देखील घिरट्या घालताना दिसून लागले होते. काही वेळ घिरट्या घालून हे ड्रोन गायब होत असल्याचा प्रकार काही दिवसांपासून सातत्याने घडत आहे. दरम्यान चकलांबा दरम्यान चकलांबा तालवाडा तसेच गेवराई पोलीस ठाणे हद्दीत चोरीच्या घटना घडल्या आहेत. तत्पूर्वी अज्ञात ड्रोन फिरत होते असे काही स्थानिक ग्रामस्थांचं म्हणणं आहे. रात्रीच्या वेळी हे ड्रोन फिरत असल्यामुळे ग्रामस्थांनी अनेक गावात आता रात्री उशिरापर्यंत गस्त घालण्यास सुरुवात केली. चोरी करण्याच्या दृष्टीने रेकी करण्यासाठी ड्रोन उडवले जात असल्याची चर्चा होती. मात्र रात्रीच्या वेळी अवकाशात घिरट्या घालणाऱ्या या ड्रोनचा उलगडा गेवराई पोलिसांनी केला आहे. लष्करासाठी ड्रोन बनवणाऱ्या कंपनीकडून यांच्या चाचण्या सुरू असल्याची माहिती ठाणे प्रमुख प्रवीणकुमार बांगर यांनी दिली आहे. नागरिकांनी घाबरून जाता कामा नये. गेवराई तालुक्यातील अनेक भागात आकाशात ड्रोन दिसल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. मात्र नागरिकांनी घाबरू नये. चोरीच्या अथवा किंवा रेकी करण्यासाठी हे ड्रोन उडवले जात नसून लष्करासाठी ड्रोन बनवणाऱ्या कंपनीकडून या चाचण्या घेतल्या जात असल्याचे गेवराई पोलीस ठाण्याचे प्रमुख पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार बांगर यांनी सांगितलंय. आमचे प्रतिनिधी असलम कादरींसह शर्मिला शेळके, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.